काय गरबड पिसते घाले दादा ओ झाले दादा झाले दादा ओके मी ना केश आहे हा लिहून घ्या ना सकाळी सकाळी प्लीज सकाळी नवरा सकाळी भेटल आता दादा कुठं पाहू मी भी कुठे पोलीस का तुम्ही जरी पोलीस इथे नवरी आहे का मी मग काय खून खराब हा बलत का दरोडा पडला तर आम्हाला झोपांडायच्या बलत मग काय करायचं आता नवरा हरवतो पेल असेल गेला असेल अहो तरी नवरा हरवलो तुम्हाला कशी झोप लागत हो नात लागांना फोन केला का सगळ्यांनी फोन केला त्याच्या बहिणीला केला त्याच्या आई बापाला केला कुठंच नाही मग आता हरवला मग सकाळी पाऊ जा झोपू द्या नाही ना साहेब मला लई झोप लागली जा झोपू द्या गाले दादा ऐका ना तुम्ही केस घ्या तेवढी मी वर्णन सांग तुम्हाला तुम्हाला सोपं जाईल हा का हा फोन आहे त्याच्याजवळ नाही ना फोन घरीच पडेल फोन घरी पडेल अरे फोन असता तर पटकन सापडला असता ना त्याच्याकडे फोन असतात फोन लावला असतो साहेब तुमच्याकडे घाल आले सांगा मी मोबाईल मध्ये माहिती लिहून घेतो सध्या नाव सांगा घ्या ना तुला पॉलिटिशियन घेतो नाही तू चाल पाहिजे पहिले पोलिटिशियन घेणार मी तू चाल पहिली चालती नाही नाही तू चाल तू आज माहिती फक्त नाटक झालं महाभूती तू इकडे चाल लवकर तो महिन्यापासून मला एड काढत का चालले काय मी पण चालवलं काय तो तुला इतक्या दिवस चाललं महिन्यापासून मला काय चालत चालला मला काय दुखू द्या तुझ्या जवळ तुला झालं काय नेमकं हा तुम्हाला कस सांगू आता म्हणजे तू पैसे चल नाही तू आता काय बोलतो मारी मार हा चल पटकी चल

मा घरा आधी मा घरा माय बाय तू झोप देत नाही अरे ऐकलं ना बाबा तुमच्या अगोदर ही बाई आलेली आहे ना मा बारा आवड झाले महिला झोपेलय मी मला सांगा मला पटकर बोकड करा जाऊ द्या रजिस्टरला माझ्यावर फोन नंबर थांबा बरं सांगा हो शांतपास येते का पोलीस स्टेशन हे आयला फोन कर काळा भंगार हो होता बर वर्णन सांगा काळा भंगार उंची वगैरे उंची काय नाही बारीकच होती अरे उंच होता का बुट्टा होता कसं आहे बारीक होता ना बरं बारीक होत अजून मोबाईल नंबर आहे का त्यांच्याकडे फोन केला तुमच्याकडे काय लागेल सांगून तर ठेवा ना मोबाईल जर असत ना त्याचा बोट का त्याचा बोट होता हो शांत बसाव डोळे डोळे वर त्याला बोकरायला असं सांगा ना लाभ म्हणजे

सकाळी नंबर लाग फोन नंबर लागला तर लागत मी स्वतःहून फोन केली आणि जा बरं तुम्ही आता मला दुसरी केस आहे ते सिरियस केस आहे दोघं डॉक्टर बाईक आलेडी आता येले ना सांगितलं तुम्हाला मी नोंद करून घेतली मी सकाळी फोन करीन आता सुद्धा तपास करतो माझे पार्टनर आहे ना ते काय म्हणतात त्याला ड्युटीवर रात्री त्यांना फोन करून मी कळवू मग सकाळी आठ साडेआठला चालेल हो जा ना त्या नक्की मी फोन करतो जा झाला भारी साहेब परत काय भारी साहेब माय बाय मला एक माझ्या झोपला जाय ना त्याच्या जवळ कमाल झाली मग तुवाय झोपून देईना बोलत काय अहो किती बघायला तुम्हाला झोपून देत नाही तिच्या जवळ कमाल झाली मग काय समस्या मांडा पोलीस सांग याची बी काही आतली तर पत्ता नाही राहिला लोकांना का आता मला जायचं कोणा न्याय न्यायला कोणा जायचं अरे झोपून देई ना तर मग थोडे काही रागत असेल ती मावली रागत रे साग बर मग हा थोडीशी मला ना रोज मला रोज वापेक्षा येत नाही अरे हा, हा तुम्हाला कळले जात नाही अरे काही प्रॉब्लेम काही प्रॉब्लेम असेल मग का चा तिला समजून समजून घे थोडं हवा सारखं बोलतोय चार पाच वाजता बरोबर काय तुम्ही शांत घ्या ना थोडी तुला कळतं का भगवंतानी जरा प्रॉब्लेम लावलेला आहे तो असं काही कळतो राहतो चार दिवस माला महिना झाला मागं सर मला त्या मावलीला विचारू दे सांगा तर काही काय प्रॉब्लेम आहे अहो दादा एक महिना झालं मी सारखी येडत काय ते मला कारण काय करू सांगा बर मला मारित आहे बी त्याच्यावरून असं चांगलं नाही ना अहो पण मला जर दबत दिलं ते भी करू काय काय प्रॉब्लेम असेल थोडं समजून घ्यायचं काय प्रॉब्लेम आहे अहो बाबा ऐकून आता काय चागा अरे असल्याशिवाय हात लावून देत नाही का आता दादा माझी कंप्लीट घेऊन घ्या हे मला लय मारितय वरून चला मारित पण दादा दादा दादा, आ, ओ ओ दादा, आओ हो दादा दादा अहो पप्पी हरवली हो काय झालं कम्प्लेट द्यायची काय झालं पप्पी हरवली पप्पी हरवली पप्पी हरवली म्हणजे कम्प्लेट घ्या ना लिहून अहो पप्पी हरवली माझी तीन दिवस झाले शिवली तो मी मागचं पाहत अहो दादा आपचं पाहत माझी पप्पी तीन दिवसापासून सापडून पप्पी करू गप बसा ना तुम्ही मी प्यायला फोन करून तुम्हाला उचकून देईल बर ये बघा ये बघा माणूस साहेब तुम्ही आता काय म्हणा मागाच्या बाई सगळ्या ती बाई अगोदर होती बरोबर अरे तिथे तुम्ही थांबवा थोडस माझी पप्पी हरवली बोलतो पप्पी हरवली मला येतं काय समजा ना पप्पी हरवली माझी पप्पी म्हणजे पप्पी पप्पी बायकोला कोणी पप्पी म्हणता का दादा लिहून घ्या रजिस्टर कुठे दादा तुमचं मोबाईल मध्ये घ्या का अहो दादा माझी पप्पी हरवली गाडीचं नाव नाही मी रोज तिची पप्पी घ्यायचो लिहून बसू नका ना दादा तुम्ही उभेच राहा ना पप्पी आरवली माझी कधी आरवली तीन दिवस झाले बरे छान होती रोज मला करमे राहिलं दादा रोज पप्पी घ्यायचं हो हो दादा माझी लिहून घ्या ना तेवढी हा का कंप्लेंट बरं बरं बघतो तुझं आता हे नवरा बायको आलेले दोन तास झाले त्यांना त्यांचा विचारतो धावण्यापणा नका करू करूरा पप्पीचं नाव गाव वर्णन आहे एका कागदावर टाईप करून घेऊन यात समोर येणार लिहिणारा बसलेला आहे तुझं तुमची सविस्तर तक्रार माझ्याकडे आता माझ्याकडं आता हि चौक पप्पी हरवली तक्रार काय करायचं तिचं तुम्ही जसं माझ्या संघ ना सर तसं एका कागदावर टाईप करून आणा तो टाईप केलेला कागद माझ्याकडे मी तुम्हाला ओसी देतो पप्पी देणार का मग पप्पी नाही देणार ओसी देतो पोच देतो आणि माझी पप्पी एकदा पप्पी म्हणजे काय ते कागदावर लिवा अहो दादा माझी पप्पी हरवली तुमची कशाला मी पप्पी घेऊ घे माझी पप्पी नाही घरी मग काय तुला मराठी समजते का अहो तुमची पप्पी कशाला घेऊ आपचा बेटा कर अहो दादा दा माझी पप्पी हरवली तुम्हाला काय जाऊ आता काय काय पाइप करून घेऊन येणार जा ना मी प्यायला काय झालं अरे भाऊ बा पाव दे काय झालंय तुमचं टेंशन नाही मी पाय काय मला देत नाही नका ना सांगू असं सगळ्या गावाला माझा काय करत जा काय ओई असे करता जा घरी जा अहो भाऊजी तुम्ही जा आमचं पाऊ आम्ही असं असे करता तुम्ही तुम्हाला काय सांगू मी तो किती तळतळ करून राहिला महिना झालाय म्हणतो झोपून देत नाही ना मला काय माहिती मी झोपतो का तुम्ही जवळ काय त्या वहिनी तुम्हाला माहितीये काय कसं बोलायच्या वहिनी तुम्ही काय म्हणते मग कशी तुम्हाला माहिती आहे ना ते कशी असं म्हणा ना मग तुम्ही म्हणता तुम्हाला माहिती आहे ना काय असं बोलायचं मीच कंप्लेंट द्या तुमची कंप्लेंट काय ते सांगा बोलात मोबाईल मध्ये घेतो टाईप करून आणली का काही तुमच्या काल आला लिहिणाऱ्याला शे दोनशे रुपये द्यायचे काय ठेवलंय बरं ठीक आहे तुम्हाला काय ठेवलं शॉर्टकट म्हटली रजिस्टरला नोंद करा ठीक आहे ठीक आहे मोबाईल मध्ये टाइमिंग सांगा नाव सांगा तुमचं नाव सांगा माझं बाबूराव बाबूराव पांडे लालपांडे अरे काही नाही विचारत होतो काय काय चाललंय तुम्हाला सांगितलं ना जा ना तुम्ही आमच्या ओळखीचे ते असू देचे असा प्रॉब्लेम त्यांनाच विचार ना, ना तुम्ही सल्ला कशाला आले जा तुम्ही काय झालं नेमकं तुमची केस टाईप करा तो कागद बाबूराव लालपांडे मोबाईल नंबर मोबाईल नंबर वासठ एकसठ बासष्ट सड़। बर कोणत्या गल्लीत राहतात मला एक महत्वाचं सांगा तुमचं लग्न होऊन किती वर्ष झाले पाच वर्ष झालं हो बरं हा झोपून न द्यायचा प्रॉब्लेम कधी पासून सुरुवातीपासून आम्हाला अरे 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 पत्पिझा घ्या ना तेवढं लिहून अरे सांगितलं का बाबा तुला दादा मी दोन तासापासून थांबलोय दादा फोन करतो अरे माले मी था। था था। माल माझं थांबलोय हो ना आता इथं माल किती वाजता येऊ दादा तुम्ही सकाळी या उद्या उद्या सकाळी नऊ वाजता पप्पी देणार ना अरे करतो पप्पी देणार लोक दे सुद्धा के भरती केलं अरे किती मूर्ख लोक असतात काही बी यार त्याला मी तर म्हटलं माझी पप्पी घेऊ वाटल्यास आता काय सांगू घाले दादा काय घालून देऊ पाहत त्याच्या नाड्यामध्ये काय माझी पप्पी द्यायला तयार झालो मी बरं जाऊया तुमचं विक्रू काय बोल दागांवर दादा हा तुमचं बोला नंबर घेतला घेतला राहतो बरोबर हो आता काय करू लग्न किती वर्ष लग्न पा पाच वर्ष झाली पाच वर्ष सात वर्ष आहे पाच वर्षात काही पोरं स्वरा पाच पोर आहे पाच वर्षात पाच पोर स्वर मग तर चांगली प्रगती आहे प्रगती मला सगळ्यात महत्वाचं सांग लग्न होऊन किती वर्ष झाले पाच वर्ष पाच वर्ष बर पाच वर्षामध्ये काय पोरं सोरा तुम्हाला पाच वर्षात पाच पोरं झाले बापरे हा काय मूर्खा माणसा पाच वर्षात पाच पोरं झाले हा ते बिगर झोपले ते झाले अहो ते झाले पण आता एवढं पुढे झोपून द्याय ना पोलिसाला एडत काढतो का झोपून द्याय झोपून नाही आता डवळे केस झाले ना पार अहो डवळे झाले काय ते डवळे होतय का अरे बाबा मला वाटलं पाच वर्ष झाले बाई झोपून देईना काही पोर सोडून नसेल तुम्हाला नाही पोरं झाले ना झाले ना दर वर्षाला काढायच तुम्ही हा का मग पाच वर्षात पाच पोरं झाले काय झालं झाले ना प्रगती झाली आता पोरं नाही त्या मॅडमला नाव ठेवतो पोरं लागत नाही झोपून देत नाही काही सांगतो नाही मी त्या करून घेत नाही तुमचं ते करा मी मारून टाकेल मग मी मारून टाकेल मारून टाकील घरी गेल्यावर चालू सगळं रेकॉर्डिंग राहिली तू काय कपडे बोलू दे काय काय करायचंय दोन मिनटे या बरी काय काय मॅडम काय प्रॉब्लेम आहे सांगा बरं हे बघा अजिबात बात लाजू नका लाजू नका शर्मू नका मला पण मंडळी आहे सगळ्या जगाला मंडळी असती सगळ्या घरामध्ये हा जो प्रॉब्लेम आहे सगळ्या घरामध्ये असा प्रॉब्लेम असतो हा प्रॉब्लेम जर तयार झाला तर फार नुकसान होती खूप वाईट वाटत एकदम खरं सांगा एकदम खरं खर, सांगा, एक खर सांगा, एक खर सांगा। माझे ना पोर आहे ना बंदच होती नाही ना दरवर्षी पोर होते दरवर्षी पोर होते मग मी ना देवीला नवस केलाय बघ हा कुठल्या देवीला मी केलाय तिकडलं डोंगरा देवी तुमची ज्या देवीवर श्रद्धा नवस केला तर तिथं मला सांगितलंय की तुम्ही ना महिना दोन महिने तुम्ही जाऊ नका तुमच्या नवऱ्यास अच्छा म्हणून मी त्यांना बाजूला ठेवते तर ते मला मारून टाकाय नाही तुम्हीच पाहता दादा तुमच्या पाया पडते काहीतरी करा अजिबात अजिबात काळजी नाही करायची असं मग अशी असं खरं बोललं असतं तर मी लगेच सांगितलं असतं ना दादा सांगून वाईटले पण ते ऐकतच नाही ना मला सांगा काय जे सांगेल असेल देवीने तुम्हाला सव्वा महिने सहा महिने तेवढं पथ्य पाळायचं म्हणजे नवऱ्याजवळ झोपायचं नाही असं सांगितलं नंतर मग तुमचं जे नियमित प्रमाणे चालू आहे ते चालू ठेवणार ना मग नंतर चांगली गोष्ट आहे चांगली गोष्ट आहे आता ही कम्प्लेंट आहे ना रजिस्टरला लिहिण्याची आवश्यकता नाही हो हो कशा बोलल्या कारण रजिस्टरला लिहिलं ते प्रकरण कोर्टात जाईल आणि कोर्टात न्याय कधी देईल माहिती ना तुम्हाला अहो दादा त्या माणसाच्या डोक्यात फरक पडलाय सारखं ते बाय झाले त्याच्यामुळे त्याची काही कम्प्लेट तुम्ही लिहूच नका त्याला फक्त तुम्ही आता एवढं सांगा का बाबा तुला दीड महिना आहे ना तुला असच राहा अच्छा दें? अच्छा एकदम एकदम दीड महिने माझ्या पोलीस स्टेशनला ये आणि मग मी तुला सांगत व्हेरी गुड व्हेरी गुड हा मुद्दा एकदम मला पटला तुमचा वाला आता तुम्ही थोडं बाजूला मी बोलून घेतो त्यांना तुमचा प्रॉब्लेम आहे ना सॉल्व झाला काय प्रश्न मिटला तुमचा आनंदाने घरी जायचं जसं पाच वर्ष तुम्ही मजा करीत होते ना तशी सुद्धा मजा करणार ही रजिस्टर ही तक्रार आहे ना आता मी नोंदून घेत नाही का अहो त्या मॅडम ला मी विचारलं म्हणजे तुमच्या बायकोला विचारलं ती मॅडम धार्मिक आहे आणि माझ्याकडे बघा ती मॅडम धार्मिक आहे एकदम म्हणून तर देवाच्या आशीर्वादाने तुम्हाला पाच कोर सुरू झाली आता एक काम करायचं फक्त तुम्ही सव्वा महिना थोडस दम मारायचा हा त्या मॅडमला पथ्यपाणी सांगितलेलं आहे का महाराजा मॅडम अरे अरे बाबा तसं नाही ज्या देवीला तिने नवस कबूल केला किंवा काही देवीला कबूल केलं गेलते का तू अहो मी गेले होते तुम्हाला सांगितलं नाही तुम्ही सांगितलं सांगित नाही तुम्ही सारखं म्हणते जेवढे व्हायचे तेवढे जेवढे पोर बंदवासाठी गेले होते मी म्हणतो दरवर्षी पोर मला ताकद नाहीये मग तुम्ही काय म्हणता नाही दे वाहू दे पाठी काय फार पडतोय मग मी नवस केलाय पोरं बनवायसाठी ते म्हण सवा महिना बाजूला बा ऐकलं का आता फक्त सवा महिना सांगतो काय काही पोलिटिशन तोड पाहायला आला तुम्हाला काय ये बायको भेटली तुम्हाला तेवढ्या कामाची ऐकू पाच दुसऱ्या काहीच कामाची नाही तेवढ्याच कामाची वाह द्या पोर्र वाह द्या पोर्र बसा माझा पाच काउटुल तुम्ही ऐकत ऐकत काय बोलते काय वागती हा कुठे पोलिटिशनला मला यावं लागलं तुला घेऊन ऐकलं का आता मी झाले पण झाले कधी सवा महिना काय मी बाय तुझ्या अवघ्या भेटला भेटतात कधी मग आता सांगायच राहते का, का, सांगा का। रात्री किती हो तेवढं ते पाळा सवा महिना काहीच हात नाही लावायचं उद्या भेटा पुन्हा कायला अरे मला तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला ना मग भेटायचंय का उद्या भेटा उद्या उद्या भेटा या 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 कसे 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 समस्या येतात ब बरी झोप लागली होती झोप मोडली काय नावरा झोपून देत नाही कोण एक तर काय म्हणे पप्पी देत काय कमाल पप्पी काय काय ड्युटी करा मी माझी पप्पी द्यायला तयार करू ना त्याला कमाल येईल आता आठ साडेआठ झाले येईल ते बोल ओ दादा ओ घाले दादा ओ घाले दादा ओ दादा शिटी नका वाजू मी ते पप्पीवाला ते शिटी नका वाजू पप्पी पप्पीचं काय झालं तुम्ही म्हणे साडेआठ ला पप्पी देतो पाहून रात्री दीडला हा मला पप्पी हरवली माझे मी टाईप करून आणायला सगळं दिलंय मोबाईल वर पाठवलं हो मोबाईलवर टाकल्या व्हॉट्सअप केला ओहो। अरे ते टाईप मध्ये तुझी पप्पी उल्लेख केला सर हा चे आणि मी तुला रात्री पण बोललो ती पप्पी म्हणजे काय आहे मला सांग ना मी कसा तपास करू म्हणजे माझ्या कुत्रीचं नाव पप्पी दादा अरे बापरे कुत्री तिचं नाव मी पप्पी ठेवलंय ती रोज आली का माझी पप्पी घ्यायची अशी म्हणून मी तिचं नाव पप्पी ठेवलंय तिला निसतं पप्पी म्हणलं का ती माझ्या जवळ येऊन पप्पी घेते पाहिजे करू नको उद्या ती पप्पी मी घेऊन येतो घरी तुमच्याकडे आहे का अरे तपास करतो ती ना आम्ही नगरपालिकेमध्ये जातो ते प्राणी संग्रहालय ना तिथं ती पप्पी पप्पी घेऊन या प्राणी संग्रहालयामध्ये ना नगरपालिका सगळ्या प्रकारचे प्राणी तिथे जमा करतात असे लावारीश रात्र सांगायचं हो ना माझ्या मा... कुत्रीचं नाव पप्पी मग तुम्ही ऐकूनच घेणार ना दादा मला पप्पी म्हणलं का तुम्ही मनाचे थांब मी पप्पी म्हणलं का तुम्ही मनाचे थांब मग मी थांबून राहायचं मी पप्पीचा तपास माझी पप्पी दे, दे। आणि तुला फोन करतो हा हा ठीक आहे ओके